दाखल झालेले आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्र.
आज दुपारपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असं आम्हाला त्याप्रमाणे माहिती होती. तथापि आता आज ते पोहोचलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मागण्यासंदर्भात त्यांनी पूर्वीच्या शासनाकडे एक निवेदन पाठवलेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये आमच्याकडे स्तरावर चर्चा सुरू आहे.
उपसमितीची जी आपली बैठक आज होणार होती त्याचं काही नियोजन झालंय का? समिती सदस्यांशी चर्चा झाली आहे का आणि ती बैठक कधी होईल?
नाही, आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे, कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या किंवा निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना तुम्ही बोलवण्यामध्ये मग त्यानंतर ठरवू आपण बैठक कधी घ्यायची, आज घ्यायची, उद्या घ्यायची. परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकारला पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्यांबद्दल आहे. मी कालही सांगितलं की हा प्रतिष्ठेचा प्रश्न शासनाने कधीच केला नाही. ज्या मागण्या आपण त्यांच्या म्हणजे मागण्या आपण विचारार्थ आपण घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे विशेष करून मी गेले 2 दिवस ते सांगतो की हैदराबाद गॅझेटरमधून जे काही लोकांचे दाखले उपलब्ध होतील त्यांना दाखले देण्याबद्दल कार्यवाही करावी. आणि अद्यापही मला वाटतं की ती कार्यवाही सध्या सुरू आहे, पण अद्यापही जी काही मंडळी वंचित राहिली असतील तर त्यांना या.